प्रत्येक व्यक्ती वेगळा, त्याला होणारा आजार वेगळा. पण अलीकडच्या काळात आपण सोशल मीडियावर बघतो की हाडं मोडणं आणि त्याचा कटकट आवाज येणं, की असं वाटतं की हे पेन आता रिलीफ होत आहे किंवा मला बरं वाटतंय.
बरोबर.
समोरच्या पेशंटला बघूनच वाटतं की अरे हे तर मी पण करायला हवं, माझी तशीच कंबर दुखते, तसाच माझा मणका दुखतोय, तशीच माझी मान दुखते. हा जो आवाज येतोय किंवा ही जी ट्रीटमेंट आहे ही प्रत्येकासाठी असू शकते का? आणि हे सोशल मीडियावर रील्सवरती बघून, यूट्यूबवरती बघून त्या डॉक्टरांकडे जाणं आणि ती ट्रीटमेंट घेणं हे प्रत्येकासाठी आहे का?
क्रायरोप्रॅक्टर म्हणजे बोन सेटिंग. बऱ्याच रील्समध्ये आपण बघतो की एखाद्याची मान मोडलेली आहे, एखाद्याचा कंबर एका साईडला अंगावरती झोपवलं आणि कटक दिशेने आवाज आला आहे. तर हे सगळं करत असताना त्याचे करण्याच्या पूर्वी बऱ्याच वेळा जो खराच क्रायरोप्रॅक्टर आहे तो बेसिकली हे नर्वोस्कोप नावाचं जे मशीन आहे, नर्वोस्कोप नावाचं मशीन आहे, ते मानेपासून कमरेपर्यंत लावतो आणि ते लावून एक्झॅक्ट बघतो की कोणता मणका हा मिसअलाईन झाला आहे. त्याचबरोबर ही स्केल आहे, गॉन्स्टेड पॅरल स्केल, ज्याच्यामध्ये एक्सरेचं मार्किंग केलं जातं की मणका नक्की उजवीकडे किती सरकला आहे, डावीकडे किती सरकला आहे. त्याचबरोबर हे ॲडजस्टर नावाचं मशीन आहे, ज्याच्यामध्ये नक्की मणका कुठे बाहेर आला आहे त्याला रिअलाईन केलं जातं. पण हे करत असताना प्रत्येक पेशंटचाच मणका हलला आहे का असं होत नाही. तर काही पेशंटमध्ये कधी कधी muscle imbalance असतात, मग तिथे तुम्हाला मसलला रिअलाईन करणारी ट्रीटमेंट द्यावी लागते. काही पेशंटमध्ये फेशिया मिसअलाईन असतो. फेशिया मिसअलाईन असतो म्हणजे बोन पूर्ण तिरका झालेला असतो, कंबर तिरकी झालेली असते, म्हणजे आरशात उभा राहिला तर कमरेचा भाग हा तिरका झालेला असतो. कधी कधी कंबर पुढे गेलेली असते, कधी कधी शोल्डर वर आणि खाली गेलेले असतात. मग एक 5 मिनटंही उभा राहता येत नाही. तर एक लक्षात घ्या, नुसतं क्रायरोप्रॅक्टर करून बरं होईल का तर असं होत नाही. तर कधी कधी काही केसेसमध्ये ज्या नुकत्याच झाल्या 2 वीकमध्ये 3 वीकमध्ये, तिथे तुम्हाला क्रायरोप्रॅक्टरचा फायदा होणार आहे. पण जिथे केस, त्या केसमध्ये muscle imbalance आहेत, बोन इम्बॅलन्स आहेत, ऑर्गन इम्बॅलन्स आहेत, त्याचबरोबर इमोशनचा काहीतरी संबंध आहे आणि त्याचबरोबर तुमचं पोट साफ होत नाही आहे, गॅसेस होतात आहे, कुठेतरी काहीतरी वेगवेगळे सिमटम्स तुमच्यामध्ये आहेत, तर तिथे तुम्हाला एक मिश्र उपचार घ्यावे लागतात की जिथे तुम्हाला क्रायरोप्रॅक्टर पण लागणार आहे, विसरल मॅनिप्युलेशन पण लागणार आहे, फेशियल मॅनिप्युलेशन पण लागणार आहे आणि तिथे योगा पण लागणार आहे. एक लक्षात घ्या, नुसतं क्रायरो करून तिथले बोन आज सेट केले पण उद्या परत ते हलणार आहेत because of मसलमध्ये ताकदच नाही आहे त्याला पकडायची.
अगदी.
तर बऱ्याच वेळा प्रत्येक केस टू केस त्याचं डायग्नोज करणं गरजेचं आहे की हा त्रास कशामुळे आहे. जर नुसतं क्रायरोप्रॅक्टरने बरं होणार आहे तशा केसेस जर असतील तर नक्कीच त्याने बरं होतं. पण घरी हा प्रयोग शक्यतो करू नका. बऱ्याच वेळा माझ्याकडे 2-3 पेशंट असे व्हिडिओ बघून घरच्या घरी मिसेसची कंबर मोडली आणि बिचारीचा पाय पूर्ण पॅरलाइज झाला.
बापरे!
एक लक्षात घ्या, हे जेवढं दिसायला सोपं आहे तसं ॲक्युरेट नाही आहे. जो मणका L4चा फॅसेट लॉक आहे का का ते उजव्या साईडला वर गेलं आहे, ते पुढे गेलं आहे, हा सगळा विचार तिथे आहे. एक लक्षात घ्या, नुसतं मोडलेलं तो दाखवतो, पण तो दाखवताना त्याच्यापूर्वी त्यांनी असेसमेंट करून ते चेक केलेलं असतं की उजवी साईड किती वरती आहे, एक्सरेमध्ये बघितलेलं असतं की डावी साईड किती खाली गेलेली आहे, मणका पुढे मागे किती झालेला आहे. त्याचबरोबर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा काही लोकांमध्ये डिजनरेटिव्ह चेंजेस असतात. माझ्याकडे एक असाच एक व्हिडिओ एका मुलांनी रत्नागिरीमध्ये बघितला आणि त्यांनी त्याच्या वडिलाची मान मोडण्याचा प्रयत्न केला. मान मोडत असताना त्यांनी मान मोडली, पण हाताचा पूर्ण हातातनं हात निसटला त्यांचा पूर्ण, हातातल्या वस्तू खाली पडायला लागल्या, स्वतःचं बटन लावता येत नाही. अशी जर वर झाली केस तर त्या केसमध्ये ना आमच्यासारखे लोक ते बरं करू शकतो. कारण एक लक्षात घ्या, मेकॅनिक इंजुरी एकदा तिथे डिस्टर्ब झाली तर ते हाड परत फॅसेट लॉक होत नाही किती काही केलं तरी. बऱ्याच वेळा हाडवैद्यांकडनं लोक माझ्याकडे येतात. आज कमीत कमी 5-5, 6-6, 7-7 हाडवैद्यांकडनं लोक येतात. कुठेतरी एखादा दचका जोरात दिला जातो चुकून आणि त्याच्यामुळे बऱ्याच वेळा वेगवेगळे 4-5 प्रकारचे प्रॉब्लेम चालू होतात. तर एक लक्षात घ्या, it is a very precise technique. असं नाही आहे तुम्ही की बघितलं आहे आणि पटकन केलं आहे. हा हात तयार व्हायला क्रायरोप्रॅक्टरचा कमीत कमी 8 ते 10 वर्ष लागतात.
अगदीच. त्यामुळेच मी म्हणाले की सोशल मीडियावर कोणताही व्हिडिओ बघून घरच्या घरी असे कोणतेही प्रयोग करू नका. त्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांचीच आपल्याला आवश्यकता आहे आणि म्हणूनच भंडारी स्पाईन क्लिनिकमध्ये अचूक निदान आणि योग्य उपचार पद्धतीने रुग्णांवर विना शस्त्रक्रिया उपचार होतात, कारण डॉक्टरांची इतक्या वर्षांची ती प्रॅक्टिस आहे. त्यामुळे असे कोणतेही प्रयोग रील्स किंवा यूट्यूबवरचे व्हिडिओ बघून करू नका. हे खास डॉक्टरांना आपल्या या पॉडकास्टच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे. तर डॉक्टर, एकंदरीतच तुम्ही सांगितलं की शरीरामध्ये बदल होत आहेत, कंबर दुखते, झोपण्याची आपली पद्धत असेल किंवा कामाची आपली पद्धत असेल, हे सगळे त्रास होत असताना त्याकडे तर दुर्लक्ष करून चालणार नाहीये.
बरोबर.
आणि खास आज आपण महिलांसाठी प्रेग्नन्सीमध्ये होणारे जे त्रास आहेत त्यावरही बोललोय. एकंदरीतच ज्या महिलांना कन्सीव्ह करायचं आहे किंवा ज्यांनी ऑलरेडी कन्सीव्ह केलेलं आहे आणि त्यांना ह्यापैकी कोणताही त्रास होत असेल तर त्यांनी काळजी नेमकी काय घ्यावी किंवा असे 5 मुद्दे की हे तुम्ही फॉलो कराच, ते कोणते?
एक लक्षात घ्या, कन्सीव्ह होण्यापूर्वी बऱ्याच वेळा काही लोकांना वाटतं की मी कन्सीव्हच राहत नाही आहे किंवा एखादी केस इनफर्टिलिटीची असते, वंध्यत्वाची असते. तर त्या वंध्यत्वाची कारणं काय आहेत हे बघणं तिथे गरजेचं आहे. बऱ्याच लोकांमध्ये, बऱ्याच स्त्रियांमध्ये कधीतरी पुरुषांमध्ये स्पर्म काउंट कमी असतात. बऱ्याच वेळा आम्ही जेव्हा पेशंट येतात आमच्याकडे, तर बऱ्याच वेळा आज समाज स्त्रियांकडे एकतर्फीच बघतो. तर बऱ्याच वेळा जेव्हा कुठलीही इन्फर्टिलिटीची केस येते त्यावेळेस त्या पुरुषाचेही स्पर्म काउंट चेक करणं, त्या पुरुषाचंही मैथूनची पद्धत, इंटरकोर्सची पद्धत आणि बाकीच्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्या स्त्रीचे पिरियड्स कसे आहेत, किती दिवस अंगावरनं जात आहे आणि त्याचबरोबर तिचे सोनोग्राफीचे रिपोर्ट, थायरॉईड प्रोफाईल, ह्या सगळ्या गोष्टी चेक करून का कन्सिव्ह राहत नाही हे पण तिथं बघणं आहे. बऱ्याच वेळा काही वेळा स्त्रीची इच्छाच नसते की अजून थांबू आपण, अजून आपलं करिअर सेट होऊ दे, मग आपण दिवस घेऊयात. पुरुषाला वाटतं नाही नाही आता लवकर आपण कन्सिव्ह राहायला पाहिजे, पटकन आत्ता दिवस गेले पाहिजे. एक लक्षात घ्या, दोघांमध्ये तारतम्य नसेल तर इमोशनली कुठेतरी ते कन्सिव्ह होत नाही. तर ह्या सगळ्या गोष्टीचा जो आहे प्रत्येक का होत नाही आहे हे आयुर्वेदशास्त्र खूप चांगल्या प्रकारे त्याच्याकडे बघतं आणि आयुर्वेदशास्त्राकडे इन्फर्टिलिटीच्या केसेसचा सक्सेस रेट हा खूप चांगला आहे. त्याचबरोबर ज्यांना कन्सिव्ह झालेलं आहे त्या त्या काळामध्ये तुम्ही जी काळजी घेणार आहात त्यामध्ये तुमचं सकाळी उठल्यापासून झोपेपर्यंत तुमचं रोज चालणं कंपल्सरी, आहार योग्य वेळेत घेणं, तुम्हाला तुमची भूक समजून तुम्ही जेवण करणं आणि त्याचबरोबर षडरसात्मक आहार, मन स्वच्छ, आनंदी, एकदम चैतन्यमय राहणं, हे जर झालं, एक लक्षात घ्या, you are the pure soul, I am the pure soul. हा प्रत्येक वेळा ती भावना पाहिजे की माझ्या स्वतःमध्ये परमात्मा आहे आणि समोरच्यामध्ये पण परमात्मा आहे. कुणालाही आपल्याला दुखवायचं नाही आहे, कुणाच्याही कुठल्याही त्या षडरिपूमध्ये अडकायचं नाही आहे.